नमस्कार मित्रांनो, कालच्या वाठार मैदानानंतर आता माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे कराड उत्तर केसरी. मित्रांनो, हे आता कराड उत्तर केसरी मैदानाकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या मैदानासाठी बरेच टॉपचे पायऱ्यांचे नियोजन चालू आहे, जसं की मथुर लखन झालेलं आहे, नंतर तेजा अर्जुनसुद्धा झालेला आहे. आजची ही व्हिडिओ आहे ती निमामचा सुंदरचा पायरा कोणासोबत आहे, तसेच समीर भैया इस्लामपूर यांचा माणिकरावचा पायरा कोणासोबत आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. वार गुरुवार दिनांक 23 मे रोजी उत्तर कराड केसरीचं भव्य असं ओपनचं मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप प्रथम क्रमांकाला 3 लाख, द्वितीय क्रमांकाला 2 लाख, तृतीय 1 लाख, चतुर्थ 75, पंचम 50, षष्टम 35, सप्तमला 25 आणि महत्त्वाचं म्हणजे गट पासला 4000 रुपये आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर. तर मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडेच वळतो डायरेक्ट. निमामच्या सुंदरचा पायरा कोणासोबत आहे आणि समीर भैया इस्लामपूरकर यांचा माणिकरावचा पायरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, या दोघांचे पैरे आहेत, दोघेही एकत्र पळणार आहेत. म्हणजे जीवन ड्रायव्हर निमाम यांचा सुंदर आणि माणिकराव ही जोडी उत्तर कराड केसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माणिकराव पण तुफान फॉर्ममध्ये आहे आणि सुंदरही तुफान फॉर्ममध्ये आहे. जीवन ड्रायव्हर निमाम यांचा सुंदर तर खूपच फॉर्ममध्ये आहे आणि माणिकराव सध्या तर काल गाजवतोय. त्यामुळे हे दोन्हीही टॉपच आहेत. त्यामुळे यांचा पायरा मित्रांनो फिक्सच झालेला आहे. हे आपल्याला 23 तारखेच्या मैदानात नक्कीच पळताना दिसणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.